उमेदवार मिळत नसेल तर आपली पण लढायची तयारी म्हणजे शिरूरमध्ये आहे काही नाही. आणि मीच फॉर्म भरला तर मी आज तुम्हाला सांगतो, 100% निवडून येईल. त्याशिवाय पवारांची अवलाद सांगायचं नाही. त्यातल्या लोकांना का माहिती आहे, मी जे बोलतो ते करतो. त्याच्यावर पक्षाने जे आदेश देईल.
शिरूरमधून हारलो तर पवारांची औलाद सांगणार नाही, असं अजित पवारांनी सगळ्यांसमोर स्पष्ट केलं आहे. राज्याचे माजी उपमुख्यमंत्रीपदी भूषवलेले अजित पवारांनी दिलेले वेध लागले आहेत का, याची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. त्यामागचं कारण म्हणजे शिरूर मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीत लढण्याची इच्छा त्यांनी बोलून दाखवली आहे. शिरूरमधल्या एका खासगी कार्यक्रमात अजित पवारांनी केलेल्या वक्तव्याची ऑडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. जर शरद पवारांनी आदेश दिले तर शिरूरमधून लोकसभा निवडणूक लढेल आणि जिंकून देखील दाखवेल, असा निर्धार अजित पवारांनी व्यक्त केला आहे. तर अजित पवारांनी हे आव्हान शिरूरचे विद्यमान शिवसेनेचे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी देखील स्वीकारलं आहे. मात्र लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी शरद पवार अजित पवारांना हिरवा कंदील दाखवणार की नाही, असा प्रश्न सर्वांसमोर स्पष्ट निर्माण झाला आहे.